तेल टाकलं. हा कांदा आहे चिरलेला, टोमॅटो आहे, ते आता चांगलं परतून घ्यायचं.
वेळ लागेल.
ह्याला वेळ लागेल थोडा. कांदा टोमॅटो परतून झालाय आता चांगलं. आलं लसूण पेस्ट टाकते.
म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेली?
हो, मी बनवलेली आहे घरी स्वतः. हे चांगलं परतून घ्यायचं. घरगुती मी काळ्या मसाल्यातलं वाटण वाटलेलं आहे हे.
हां.
कांदा, खोबरं, लसूण हे सगळं वाटण थोडंसं टाकायचं ह्याच्यामध्ये. हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचं.
काय तुमचं नाव?
कोमल गावडे.
कोमल गावडे.
हो.
आणि मूळ गाव तुमचं?
मूळ गाव आमचं आळंदीच्या पुढे तीन किलोमीटर धानोरे आहे तिकडे.
हां. मग तुम्ही आता हे बिझनेस करता याचा?
बिझनेस घरगुती मी करतेय, पण ऑर्डर आल्या की मी घेते आता.
हां, याच्या अगोदर मी काय करायचं मग?
काहीच नाही, हे स्टॉलच.
अच्छा.
काय काय फक्त व्हेज नॉन व्हेज काय काय बनवता?
व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण बनवते मी.
मग पुणेकरांना जर हे खायचं असेल अं, किंवा त- बाकीच्या नॉन व्हेजच्या ऑर्डर द्यायच्या असतील,
हं. तर माझा नंबर आहे, नंबरवरती कॉल करून मी ऑर्डर घेते.
नंबर सांगा.
Nine zero double two two seven five seven double five.
आणि मिनिमम किती ऑर्डर द्यावी लागेल?
तीन किलोच्या पुढे.
अच्छा, आणि किती दिवस अगोदर सांगावं लागेल तुम्हाला?
दोन दिवस आधी सांगितलं तरी चालेल. आता हे चिकन मी ह्याला सगळे मसाले लावलेले आहेत, दही मसाले सगळं लावून घेतलेलं आहे.
हां.
त्याला अर्धा तास, हो अर्धा तास आधी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे.
अच्छा, मॅरिनेशन करून ठेवलं.
कांदा तळलेला सगळं लावून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यात टाकायचं.
तुम्ही पदार्थ
हे पदार्थ मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे सगळे.
हां,
आईची कृपा.
हो.
म्हणजे चिकन.
हे चिकन मॅरिनेशन करून ठेवलं होतं.
आता आपण दम बिर्याणी आहे ना ही?
ही चिकन दम बिर्याणी.
किती लेअरमध्ये बनते आपली?
आपली ही एकच लेअर आहे. आता सध्या आपल्याकडे तांदूळ कमी आहे, आता परत दुसरी बनवणार आहे.
अच्छा.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू ऑर्डर आहेत?
हां हां ऑर्डर कंट हो, ऑर्डर कंटिन्यू.
कंटिन्यूस ऑर्डर आहेत आता तर झटकी पण.
आता सकाळी केली होती ती सगळी संपली.
अच्छा, ते फ्रेश आता हे दुसऱ्यांदा बनते आणि तिसऱ्यांदा पण बनणार आता.
हो, आता ही फ्रेश दुसरी बनणार आहे. हो.
हे राईस.
हे राईस.
ताई, आता किती वर्ष व्यवसायामध्ये आहात आपण?
मी आता तीन वर्ष झाले व्यवसाय.
तीन वर्ष व्यवसायामध्ये आहात.
हो. कोथिंबीर टाकते थोडी. तळलेला कांदा, घरी मी कांदा तळलाय हा.
अरे वा.
तर ह्याच्यावरती झाकण ठेवून अर्धा तास ठेवूयात.
आता आपण दम देतोय.
दम देतो.
गरम कोळसा आहे हा निखारा.
हां,
त्याच्यावरती साजूक तूप घालूया. त्याला झाकण लावूयात आणि जड वीट ठेवूया.
आता किती मिनिटं ठेवायचं?
अर्धा तास.
अर्धा तासानंतर.
हो, कारण की चिकन एकदम हे आहे ना, शिजलेलं नाहीये थोडं, पण त्याला वेळ लागतो.
हां, अच्छा, चिकन पण शिजेल आणि दम पण त्यात उतरेल.
दम पण होईल.
ही बिर्याणी, बिर्याणीमध्ये पण वेगळा कांदा आणि एवढा मोठा पीस दिलेला आहे. गरम आहे, खूप गरम आहे, मला खाली ठेवावं लागते. बिर्याणीचा ट्राय करूया. हम्म. हम्म. सुपर. एक से बढ़कर एक पदार्थ आहेत. नंबर मी दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या. पुण्याच्या कुठल्याही भागामध्ये ते ऑर्डर स्वीकारतात आणि हे पदार्थ खायचे असतील तर ऑर्डर नक्की द्या. आणि या कधी आला तर ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.